मी Kiran Sanap आणि माझे सहकारी गोरख संत काल लासलगाव रेल्वे स्टेशनवरनं नाफेडचा कांदा बाजारात वितरित करण्यात येणार होता आणि त्यासाठी ती पडताळणी करण्यासाठी म्हणून आम्ही तिथे गेलो. आम्ही वारंवार आरोप केला आहे की नाफेडने खरेदी केलेला 4.70 लाख मेट्रिक टन कांदा हा अस्तित्वात नाहीये, तो केवळ कागदोपत्री आहे. उन्हाळा कांदा खरेदी केलाय असं सांगून आता 6 महिन्यानंतर तो लाल कांदा कसा झाला? कारण त्या रेकमधनं, त्या ट्रेनमधनं सगळा कांदा नेला जातो, तो पूर्णपणे लाल कांदा आहे आणि तो अतिशय निकृष्ट दर्जाचा, सुमार दर्जाचा आहे. त्याची साईज सुद्धा 45 mm ची असायला पाहिजे, ती 15 ते 20 mm पेक्षा जास्त नाही आहे. त्यात खास करून सडके आणि गोलटीचेच कांदे आम्हाला मिळाले आणि आमचा वारंवार आरोप हाच राहिला आहे की नाफेडकडे तो बफर स्टॉक नाही आहे आणि त्याच्यामुळे त्या वितरित केलेल्या पैशांचं काय, हा जो भ्रष्टाचार झाला आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय करणार आहात? आणि काल आम्ही ते सिद्ध केलं की नाफेडकडे उन्हाळ कांद्याचा जो बफर स्टॉक आहे तो नाहीच आहे आणि आम्ही तो काल लाल कांदा बाजारात पाठवला जातोय हे सिद्ध केलंय. त्यासाठी पडताळणी करण्यासाठी गेलो असता तिथल्या काही अधिकाऱ्यांनी आम्हाला, व्यापाऱ्यांनी अडवलं आणि रेल्वे पोलिसांनी आमच्यावर कारवाई करण्याचा बडगा दाखवला. गोरख संत यांना तिथे अटक केली होती आणि काही काळासाठी त्यांच्यावर केस दाखल करू असंही सांगितलं गेलं, पण आम्ही त्यातनं बाहेर आलो आणि आज हा व्हिडिओ तुमच्यासमोर आणतोय. आम्हाला हे पाहणं गरजेचं आहे की केंद्र सरकार वारंवार सांगूनही याच्यावर कोणती कारवाई करत नाही, आता तरी याच्यावर काही कारवाई होते का? किती झालं?